बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बघूया एक अतिशय मोठी आणि तितकीच चिंताजनक अशी बातमी. सिन्नरच्या भैरवनाथ सोसायटी परिसरात श्रीनिवास या घरामध्ये शेलार कुटुंबीय वास्तव्यास आहेत. या घरामध्ये भरदिवसा तीन तरुण मुलांनी दुचाकीच्या सहाय्याने प्रवेश केला. मुख्य द्वारातून त्यांनी घरात प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या महिलेला चाकूचा धाक दाखवून त्यांनी सोनं ओरबाडण्याचा प्रयत्न केला. महिला आणि चोरांमध्ये प्रचंड झटापट झाली. या प्रयत्नानंतर चोरट्यांनी आपल्याकडे असलेल्या चाकूने महिलेच्या गळ्यावर खोलवर वार केला. यानंतर ती महिला गंभीररित्या जखमी झाली. मग या घाबरलेल्या तीन चोरांनी घराच्या स्वयंपाकघराच्या दरवाजाने बाहेर त्यांनी पळ काढला आणि मोकळ्या मैदानाचा आसरा घेऊन ते पळून जाण्यात यशस्वी झालेले आहेत. दुसरीकडे गंभीररित्या जखमी झालेल्या महिलेला परिसरातील नागरिकांनी सिन्नरच्या खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र परिस्थिती चिंताजनक असल्यामुळे प्राथमिक उपचारानंतर या महिलेला रुग्णवाहिकेने नाशिक येथे हलवण्यात आले आहे. नाशिक येथे महिलेवर शस्त्रक्रिया सुरू असून सद्यस्थितीला श्रीनिवास या घराचा सिन्नर पोलिसांनी ताबा घेतलेला आहे. सिन्नर पोलीस सध्या या घटनेचा तपास करत असून त्या तीन जणांचाही कसून शोध घेत असल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे.